मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दखेळ भाग बारा पाहणार आहोत. या शब्दखेळामध्ये दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असे शब्द आपल्याला बनवायचे आहेत. चला तर मग पाहूया शब्दखेळ भाग बारा, शब्द बनवा. या खेळामध्ये मध्यभागी एक अक्षर आणि पाकळ्यांमध्ये वेगवेगळे अक्षर दिलेली असतील, त्यांचा योग्य पद्धतीने जोडणी करून आपल्याला हा शब्दखेळ पूर्ण करायचा आहे. पहा, मध्यभागी आहे च आणि पाकळ्यांमध्ये आहे का, ना, टा, ला, पा आणि शेवटी आहे खा. योग्य क्रमाने अक्षरे घेऊन आपण हा शब्दखेळ पूर्ण करूया. चला तर मग पहा, सुरुवातीला आपण का आणि च हे दोन अक्षरे घेऊन काच हा शब्द बनवूया. त्यानंतर पहा, ना आणि च ही अक्षरं घेऊन शब्द होईल नाच. परत एकदा पहा, का आणि च पासून काच आणि ना आणि च पासून नाच. पुढच्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द घेऊया. पहा, त्यानंतर आता ला, टा आणि च पासून होईल टाच, टा आणि च पासून टाच आणि शेवटी ला आणि च पासून होईल लाच. परत एकदा पहा, टा आणि च टाच आणि ला आणि च लाच. पुढच्या दोन अक्षरापासूनचे शब्द पाहूया. पुढचे अक्षर आहे पा आणि च. पा आणि च पासून होईल पाच आणि खा आणि च पासून होईल खाच. पाच आणि खाच, पाच आणि खा च. यानंतर आपण याच अक्षरापासून तयार होणारे सर्व सहा शब्द एकाच वेळेस पाहूया. पहा, सुरुवातीला आपण का आणि च घेऊ काच, त्यानंतर ना आणि च घेऊ नाच, त्यानंतर टा आणि च घेऊ टाच, त्यानंतर ला आणि च घेऊ लाच, त्यानंतर पा आणि च घेऊ पाच आणि सगळ्यात शेवटी खा आणि च घेऊया खाच. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.